नमस्कार मंडळी, तर बाप्पांचं आगमन झालेलं आहे आणि बाप्पांचा अतिप्रिय पदार्थ म्हणजेच ukdiche modak. पण सुंदर सुबक कळीदार modak बनवणं हे खूप कौशल्य आणि प्रॅक्टिसचं काम आहे. जर तुम्ही नवशिके असाल, नवीन लग्न झालेलं असेल आणि तुम्हाला उकडीचे कळीदार modak बनवायचे असतील आणि तुम्हाला येत नसेल तर ही खास रेसिपी तुमच्यासाठी. रेसिपी छान सुंदर आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा.
तर सर्वात अगोदर आपल्याला सारण तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी गॅसवरती मी पॅन ठेवलेला आहे. आता यामध्ये आपल्याला 1 चमचा तूप घालायचं आहे. त्यानंतर अर्धा चमचा यामध्ये आपल्याला खसखस घालायची आहे. आता ही खसखस आपण छान अशी परतून घेऊया. खसखस आपली चांगली परतून झाली की यामध्ये आपल्याला 1 वाटी नारळाचा चव घालायचा आहे. आता हा चव देखील आपण तुपामध्ये छान असा मिक्स करून घेऊया. तर इथे आपला हा चव तुपामध्ये छान असा मिक्स करून झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धी वाटी गूळ घालायचा आहे. तर गोडाचं प्रमाण हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. आता हा गूळ आपण यामध्ये छान असा मिक्स करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपला हा गूळ छान असा मिक्स करून झालेला आहे. आपण आता याला 1 ते 2 मिनिटं छान असा परतून घेऊया. तर इथे 1 ते 2 मिनिटं झालेली आहेत आणि आपलं सर्व साहित्य छान असं परतून झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा वेलची पूड घालायची आहे. आता ही वेलची पूड देखील आपल्याला छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. तर इथे आपली वेलची पूड छान अशी मिक्स करून झालेली आहे. तर इथे आपलं सारण बनून तयार झालेलं आहे. आपण आता हे काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी थोडा वेळ बाजूला ठेवूया. आपलं सारण छान असं थंड होतंय तोपर्यंत आपण तांदळाच्या पिठाची उकड काढून घेऊया. त्यासाठी गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धी वाटी दूध घालायचंय. त्यानंतर अर्धी वाटी पाणी यामध्ये घालायचंय. त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचंय आणि अर्धा चमचा तूप घालूया. त्यानंतर ह्या दूध आणि पाण्याला मस्त अशी खळखळून उकळी आणायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या दूध आणि पाण्याला मस्त अशी खळखळून उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपल्याला 1 वाटी सुवासिक तांदळाची पिठी घालायची आहे. त्यानंतर हे पीठ आपल्याला पटापट छान असं मिक्स करून घ्यायचं आहे.
पीठ आपलं छान असं मिक्स करून झालं की गॅस आपल्याला बंद करायचा आहे आणि यावर झाकण ठेवून याला 5 मिनिटांसाठी वाफ काढून घ्यायची आहे. 5 मिनिटांनंतर यावरचं मी झाकण काढतीये. तर इथं आपली ही उकड छान अशी वाफवून झालेली आहे. आपण आता ही एका परातीमध्ये काढून घेऊया. उकड आपली परातीमध्ये काढून झाली की ही गरम असताना तिला छान अशी मळून घ्यायची आहे. मळत असताना थोडासा तेल पाण्याचा हात लावून मळली तरी सुद्धा चालेल. हिला छान अशी मळून मळून मौसूद करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपली ही उकड मस्त अशी मऊ लुसलुशीत लोण्याप्रमाणे मळून झालेली आहे. हे बघा, आपण आता modak बनवायला घेऊया. तर सुरुवातीला मी तुम्हाला पारंपरिक पद्धतीने कळ्या पाडून modak कसा बनवायचा ते दाखवतेय. त्यासाठी यामधला आपल्याला एक छोटासा गोळा काढून घ्यायचा आहे. त्यानंतर याला हातावर आपण छान असा गोल करून घेऊया. त्यानंतर सुक्या तांदळाच्या पिठामध्ये याला बुडवून घ्यायचा आहे. त्यानंतर या 2 अंगठ्याच्या साहाय्याने आणि ह्या 4 बोटांच्या साहाय्याने याची आपल्याला पारी तयार करून घ्यायची आहे. हे बघा अशा पद्धतीने. तर इथे तुम्ही बघू शकताय आपली ही पारी बनवून तयार झालेली आहे आणि याच्या कडांना सुद्धा तुम्ही बघू शकताय कुठेही चिरा गेलेला नाहीये. हे बघा, अगदी मौसूद आपली ही पारी बनवून तयार झाली, म्हणजे आपली ही उकड छान अशी मळली गेलेली आहे. आता आपण याला कळ्या पाडून घेऊया. कळ्या पाडण्यासाठी आपल्याला हे पहिलं बोट आतमध्ये घालायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने, आणि ह्या 2 बोटांच्या चिमटीमध्ये आपल्याला ही कळी करून घ्यायची आहे. हे बघा, खालपर्यंत अशी ही कळी आपल्याला तयार करून घ्यायची आहे अशा पद्धतीने. परत दुसरी कळी आपण पाडून घेऊया.
तर मंडळी, तुम्हाला Vandana kitchen Marathi WhatsApp ग्रुपला ॲड व्हायचं असेल तर व्हॉट्सअप ग्रुपची लिंक मी कमेंट बॉक्समध्ये पिन केली आहे.
हे बघा,
त्यामुळे ग्रुपमध्ये येणाऱ्या नवीन नवीन रेसिपी सर्वात आधी तुम्हाला दिसतील. ग्रुपची लिमिट मर्यादित असल्यामुळे लवकरात लवकर ग्रुपला जॉईन व्हा.
तर इथे तुम्ही बघू शकताय मस्त अशा कळ्या आपल्या आलेल्या आहेत. हे बघा, आता यामध्ये आपण सारण भरून घेऊया. सारण आपल्याला भरपूर असं भरून घ्यायचंय. हे बघा अशा पद्धतीने सारण भरून झालं की ह्या पाकळ्या आपल्याला मिटवून घ्यायच्यात. हे बघा, अगदी हलक्या हाताने याला मिटवून घेऊया. त्यानंतर हे जास्तीचं पीठ आपल्याला काढून टाकायचं आहे आणि ते छान असं गोल करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपला हा मस्त असा modak बनून तयार झालेला आहे. त्यानंतर आपण आता दुसरी पद्धत बघूया. यामधला आपल्याला एक उंडा काढून घ्यायचा आहे. त्यानंतर याला पुन्हा आपण हातावर छान असा गोल करून घेऊया. त्यानंतर याला आपण पोलपाटावर ठेवून पुरीप्रमाणे लाटून घ्यायचा आहे. उंडा आपला पोलपाटावर ठेवून झाला की यावर आपल्याला थोडीशी तांदळाची पिठी टाकायची आहे, म्हणजे खाली चिकटणार नाही. नंतर याची आपल्याला छोटीशी पुरी लाटून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपली ही पुरी लाटून झालेली आहे. हे बघा, इतकी पातळ मी लाटून घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला सारण भरून घ्यायचं आहे. तर इथे मी मधोमध असं सारण ठेवून घेतेय. त्यानंतर ही पुरी आपल्याला अशी उचलून घ्यायची आहे. हे बघा, आणि अशा पद्धतीने याच्यात चुन्या घालून घ्यायच्यात. अशा बारीक बारीक चुन्या आपल्याला घालून घ्यायच्यात. हे बघा, आपल्या ह्या चुन्या घालून झाल्या की हे पाकळी इथं आपल्याला मिटवून घ्यायची आहे. हे बघा अशा पद्धतीने. त्यानंतर हे जास्तीचं पीठ थोडं काढून घेऊया आणि छान असं गोल करून घ्यायचंय. तर इथे तुम्ही बघू शकताय मस्त असा कळीदार modak आपला बनवून तयार झालेला आहे. अतिशय साधी आणि सोपी पद्धत आहे. त्यानंतर तिसरी आणि शेवटची सोपी पद्धत तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी इथं मी नारळाचं पान घेतलं आहे. तर कोकणामध्ये याला झावळ्या असं म्हणतात. आपण आता याला कट करून घेऊया. तर हा मोठा भाग आपल्याला कट करायचा नाहीये. हा शेंड्याकडचा भाग जो निमुळता होत जातो इथे आपल्याला 2 ते 3 इंचाची पट्टी कट करून घ्यायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला ही पट्टी कट करून घ्यायची आहे.
तर हे पानाचा वापर करून आपण मोदकाला सुंदर अशा कळ्या पाडून घेणार आहोत. त्यानंतर पुन्हा आपल्याला यामधला एक छोटासा उंडा काढून घ्यायचा आहे आणि याची आपल्याला पारी तयार करून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपली ही सुंदर अशी पारी बनवून तयार झालेली आहे. हे बघा, आता नारळाच्या पानाच्या साहाय्याने याला कळ्या कशा पाडायच्या ते बघूया. तर इथे मी नारळाचं कट केलेलं पान घेतलं आहे आणि त्याला असं तूप लावून घेतलेलं आहे. आता हे पान आपल्याला पारीच्या या बाजूला असं घ्यायचंय. हे बघा, आणि या पहिल्या बोटाच्या साहाय्याने ही पारी अशी ढकलायची आहे. हे बघा अशा पद्धतीने, आणि याच्या चिमटीमध्ये आपल्याला ही पारी पकडायची आहे. हे बघा, मस्त अशी कळी पडलेली आहे. पुन्हा दाखवतीये. आता अशाच पद्धतीने आपण सगळ्या कळ्या पाडून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय नारळाच्या पानाने मस्त अशा सुंदर सुबक अशा कळ्या आलेल्या आहेत. हे बघा, आपण आता यामध्ये सारण भरून घेऊया. आता यामध्ये आपल्याला बसेल एवढं सारण भरून घ्यायचं आहे. त्यानंतर या कळ्या आपल्याला अशा जुळवून घ्यायच्या आहेत. हे बघा अशा पद्धतीने. तर इथे तुम्ही बघू शकताय मस्त आपला modak बनवून तयार झालेला आहे. हे बघा. तर इथे मी तुम्हाला अगदी साध्या आणि सोप्या तीन पद्धती सांगितलेल्या आहेत. यापैकी तुम्हाला कुठली पद्धत जास्त आवडली हे मला नक्की कमेंट करून सांगा. तर इथे तुम्ही बघू शकताय आपले सगळे modak बनवून तयार झालेले आहेत. आपण आता हे modak वाफवून घेऊया. त्यासाठी इथे मी अशी चाळणी घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला केळीचं पान ठेवून घ्यायचं आहे. आता तुमच्याकडे केळीचं पान नसेल तर कॉटनचं कापड ओलं करून घातलं तरी सुद्धा चालेल. त्यानंतर modak आपल्याला यामध्ये ठेवून घ्यायचे आहेत.
modak वाफवण्यासाठी कढईमध्ये मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं. पाणी देखील छान असं गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला ही चाळणी ठेवून घ्यायची आहे. त्यानंतर यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे modak 7 ते 8 मिनिटं छान असे वाफवून घ्यायचे. 7 ते 8 मिनिटं झालेली आहेत. यावरचं मी झाकण काढतेय. तर इथे तुम्ही बघू शकता आपले हे modak छान असे वाफवलेले आहेत. तर आज मी तुम्हाला साध्या आणि सोप्या पद्धतीने मोदकाला सुंदर सुबक कळ्या कशा पाडायच्या ते सांगितलेले आहे. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. आपण आता हे modak काढून घेऊया.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.